अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर आज आपण स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे किंवा अकरा गुरुवारचं अनुष्ठान कसं करायचं हे आपण बघणार आहोत. म्हणजे याबद्दल माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर आपल्या जीवनामध्ये कोणतीही समस्या असेल, कोणतीही अडचण असेल, त्या अडचणीवरती आपण ही सेवा करू शकतो. तर स्वामींचे अकरा गुरुवार कसे करायचे याबद्दल आपण आता माहिती जाणून घेत आहोत. सगळ्यात अगोदर कोणतीही सेवा सुरू करताना आपण संकल्प सोडत असतो. तर या सेवेमध्ये देखील आपण संकल्प सोडायचा आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण जशी स्वामींची पूजा करतो तशी अगदी भक्तिभावाने स्वामींची पूजा करायची आहे. कुठलेही टेन्शन घ्यायचं नाही, कोणत्याही मनामध्ये शंका कुशंका आणायच्या नाही आहेत. अगदी मनोभावे आपण स्वामींची जशी दर गुरुवारी पूजा करत असतो तशी पूजा करायची आहे. संकल्प तर मनोभावे सोडायचाच आहे. त्याचबरोबर आपण जी पूजा मांडणी करतो त्या पूजा मांडणीच्या अगोदर आपण सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आसन देखील छान स्वच्छ घ्यायचं आहे. आणि आपल्याला जर घोंगडीचं आसन मिळालं किंवा हे आसन जर आपल्याकडे असलं तर ते घेतलं तर ते अतिशय उत्तम आहे, कारण हे आसन आपल्याला लवकर फळ मिळवून देत असतं. त्याच्यासोबत पोथीची पूजा देखील करायची आहे आणि आसनाला देखील नमस्कार करायचा आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण जशी स्वामींची पूजा करतो तशी पूजा करायची आहे. स्वामींचा फोटो समोर मांडायचा आहे, अगदी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, स्वामींना ओवाळायचं आहे, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर स्वामींना मुजरा करून आपण swamicharitrasaramrut या ग्रंथाचं पठण करायला सुरुवात करायची आहे. अर्थातच आपण हे अनुष्ठान गुरुवारी करत आहोत, म्हणजे गुरुवारी आपण कोणत्या देवतेचं करत आहोत तर आपण हे स्वामींचे अनुष्ठान करत आहोत, तर स्वामींचे गुरुवार करत आहोत. त्यासाठी आपण संकल्पामध्ये असं सांगायचं आहे की स्वामी, मी तुमचे हे अक अकरा गुरुवार माझ्या ह्या ह्या इच्छेसाठी करत आहे, तर ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या, कोणतंही विघ्न या सेवेमध्ये येऊ देऊ नका. अशा प्रकारे अगदी सोप्यात सोपा संकल्प आपण सोडायचा आहे. संकल्प सोडताना देखील अगदी मन शांत ठेवायचं आहे, चित्त शांत ठेवायचं आहे, डोकं शांत ठेवायचं आहे आणि पटकन उरकून टाकू किंवा संपवून घेऊ अशा भावनेने अजिबातच आपण ही सेवा करायला बसायचं नाही. अगदी प्रसन्न मनाने आपल्याला आपल्याला जितक्या तीव्रतेने आपली इच्छित फलप्राप्ती हवी असते तितक्याच तीव्रतेने आपण ही सेवा देखील करायची आहे, तितक्याच मनापासून सेवा करायची आहे. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे की संकल्पाशिवाय सिद्धी नसते. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण संकल्प सोडायचा आहे, स्वामींची पूजा पूजा अर्चना करून घ्यायची आहे आणि गुरुवारी आपण विधिवत सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर स्वामीचरित्र सारामृतचं एक पाठ एका बैठकीत पूर्ण करायचा आहे. तर एका बैठकीत पूर्ण करायचा म्हणजे कसा, स्वामीचरित्र सारामृतमध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, तर हे एक ते एकवीस अध्याय आपण पूर्णतः वाचून काढायचे आहे, म्हणजे हे पठण करायचं आहे.
मध्ये कुठलाही गॅप न घेता, न उठता आपण एक ते एकवीस अध्याय वाचायचा आहे. परंतु जर काही अगदीच इमर्जन्सी केस आली किंवा अडचणच आली तर आपण मध्ये उठू शकतो आणि राहिलेले पूर्ण करू शकतो, राहिलेले अध्याय पूर्ण करून घेऊ शकतो. तर या पोथीचं पूर्ण पठण करायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला tarakmantra आणि श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तर जप तुम्ही अकरा माळी करू शकता. त्याच्यासोबत जर अकरा माळी करायला नाहीच जमलं तर पंधरा मिनिटे तरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्राचा जप करायचा आहे आणि tarakmantra देखील तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी मनोभावे ही सेवा आपण गुरुवारी पूर्ण करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा संकल्प हा आपण फक्त पहिल्या गुरुवारी सोडायचा आहे. त्यानंतर पुढच्या गुरुवारी आपल्याला संकल्प सोडायची गरज नाही, कारण आपण अकरा गुरुवारासाठी हा संकल्प सोडत आहोत. तर यानंतरचा पुढचा प्रश्न असा येतो की हा गुरुवार आपण जेव्हा ही सेवा करत असतो तर हे अनुष्ठान करतो तेव्हा आपण उपवास धरणं गरजेचं आहे का? तर ते पूर्णतः तुमच्या मनावरती आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे उपवास करू शकता आणि नसेल शक्य तर तुम्ही आपलं नेहमीप्रमाणे जेवण करून वगैरे देखील हे अनुष्ठान करू शकता. फक्त सेवा करताना मनोभावे आणि सांगितलेल्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे की आसन स्वच्छ घ्यायचं आहे, त्याच्यासोबत स्वामींची पूजा व्यवस्थित करायची आहे, अगदी मनोभावे करायची आहे आणि श्री swamicharitrasaramrut या ग्रंथाचं पठण करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. एक ते एकवीस अध्याय हे एका बैठकीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यासोबत tarakmantra आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि हे अनुष्ठान करत असताना तुम्हाला जर काही अडचण आली, एखाद्या गुरुवारीच काही अडचण आली तर तुम्ही तो गुरुवार स्किप करायचा आहे आणि मग पुढचा गुरुवार पकडायचा आहे. म्हणजे जसं की आता तीन गुरुवार झालेत आणि मला चौथ्या गुरुवारी काहीतरी अडचण आली तर मी ते करू शकले नाही, तर तो गुरुवार वगळायचा आहे आणि पुढचा गुरुवार म्हणजे पुढच्या गुरुवारी चौथा गुरुवार आहे असं समजून ती सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे. तर अशा प्रकारे अकरा गुरुवार पूर्ण करायचे आहेत. अकरा गुरुवार पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तुमची यथाशक्ती काही दानधर्म करू शकता किंवा एखाद्या जोडप्याला जेवण घालू घालू शकता आणि अशा प्रकारे या सेवेची सांगता तुम्ही करू शकता, उद्यापन करू शकता. आणि याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही सेवा करत असताना शक्यतो मांसाहार टाळायचाच आहे. गुरुवारी तर टाळायचाच आहे, परंतु शक्य असेल तर ही सेवा पूर्ण होईपर्यंत आपण मांसाहार टाळायचा आहे. आणि जर तुमच्याकडे स्वामींचे अकरा गुरुवार व्रतचं जर पुस्तक असेल तर त्याचं देखील तुम्ही पठण करू शकता आणि नसेल तर श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पठण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण हे गुरुवारी अनुष्ठान करतो तेव्हा आरती आपण म्हणायचीच आहे, सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती करायचीच आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या सोप्या पद्धतीने हे आपण स्वामींचे अकरा गुरुवार करू शकतो. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा आपण भेटूया छान सुंदर अशा माहितीसोबत किंवा छान अशा अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.